धर्मवीर आनंद दिघे यांच्या ज्येष्ठ भगिनी अरुणाताई गडकरी यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील कौशल्य हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेतली आहे. गेल्या काही दिवसांपासून अरुणाताईंची तब्येत बरी नसल्याचं समजल्यानं मुख्यमंत्र्यांनी त्यांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. यावेळी त्यांच्यावर उपचार करणारे डॉक्टर संजय ओक यांच्याकडून त्यांनी त्यांची तब्येत आणि सुरू असलेले औषधोपचार याबाबत माहिती घेतली. तसंच अरुणाताईंवर शक्य ते सारे उपचार करावेत आणि त्या लवकरात लवकर पूर्ण बऱ्या होतील यासाठी प्रयत्न करावेत अशी विनंतीही मुख्यमंत्र्यांनी डॉक्टरांना केली.
पहुंच जाओ, मैं आ रहा हूँ.
अरे हो, ठीक आहे ना, मग दाबू नको मला.
हाँ, पोहोचता हूँ.
हा साहेब, दिघे साहेबांच्या भगिनी यांची तब्येत सिरियस असल्यामुळे आपण या ठिकाणी व्हिजिट भेटलेले आहात. त्यांना इकडनं त्यांना शिफ्ट केलेलं आहे. नेमका सध्या प्रकृती कशी आहे आणि डॉक्टरांचं काय मत आहे?
ते आनंद दिघे साहेबांच्या भगिनी अरुणा गडकरी यांना पॅरालिटिक अटॅक आला आहे आणि त्यांना मी पाहायला आलो आणि नंतर डॉक्टरांशी चर्चा केल्यानंतर ज्युपिटरमध्ये शिफ्ट करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याप्रमाणे त्यांची प्रकृती स्टेबल आहे आणि जे पुढचे जे काही उपचार आहेत ते ज्युपिटरमध्ये करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे मला वाटतं आता त्यांच्या प्रकृतीमध्ये चांगला हे होईल, इम्प्रूव्हमेंट होईल आणि जे जे ट्रीटमेंट करायची आहे ती ज्युपिटरमध्ये केली जाईल.
साहेब, गेले तास दीड तास झाला या विषयावरती आपण डॉक्टरांशी चर्चा केली, डॉक्टरांचं काय मत आहे?
नाही, मीटिंग झाली डॉक्टरांच्या बरोबर आणि ठरलं की बाबा आपण ज्युपिटरमध्ये शिफ्ट करू. तिथे सगळ्या इक्विपमेंट, सगळ्या ट्रीटमेंट्स, या सगळ्या MRI असेल, मग तिथे सगळं इन हाऊस आहे. त्यामुळे आपल्याला ट्रीटमेंटसाठी ते जादा बरं पडेल आणि त्यासाठीच निर्णय घेतला आपण शिफ्टिंगचा.
सर, पुण्याचं प्रकरण.
वाढता उष्मा आणि सततच्या घामानं ठाणे शहरातील नागरिक हैराण झालेत. दिवसेंदिवस उकाडा नकोसा झालाय. गारव्यासाठी सावली घेतली तरी पुन्हा उन्हाचे चटके बसतातच. यामुळे आजारांनाही आमंत्रण मिळते. डिहायड्रेशन, व्हायरल फीवर, स्त्रियांमधील UTI infections, diarrhoea, migraine, पोटासंबंधी आजार, डोळ्यांचा संसर्ग आणि उष्माघातासारखे अनेक आजार बळावत आहेत. त्यामुळे उष्माघाताची लक्षणं दिसताच डॉक्टरांचा सल्ला घेण्याचं आवाहन आरोग्य तज्ज्ञ करत आहेत. यंदा उन्हाळा फेब्रुवारीपासूनच जाणवू लागलाय. एप्रिलच्या मध्यापासून तर उष्णतेचा पारा 40शी पार झालाय. वातावरणातील या बदलामुळे अनेकांना उष्माघाताचा सामनाही करावा लागतोय.
अनेक जण उन्हामध्ये सतत काम करत असतात, तर काही जणांना उन्हातून कायम प्रवास करावा लागतो. अशावेळी शरीरातील तापमान नियंत्रित करण्याच्या यंत्रणेत बिघाड होतो. परिणामी शरीरातील पाण्याची पातळी कमी होते. या काळात अतिघामाचं प्रमाणही वाढत असतं. त्यामुळे कोणत्याही सुरक्षेविना उन्हामध्ये फिरल्यास आजारांना नियंत्रण मिळत आहे. शरीरातील उष्णता घामाच्या माध्यमातून जात असल्यानं लघुशंकेचं प्रमाण या काळात कमी होतं. त्यामुळे उन्हाळ्यात मुतखड्यासारखे आजारही बळावतात. सध्या आरोग्याच्या जनजागृतीमुळे नागरिक लक्षणं आढळताच रुग्णालयात तपासणीसाठी धाव घेत आहेत. डिहायड्रेशन, व्हायरल फीवर आणि स्त्रियांमधील UTI infection, diarrhoea, migraine, पोटासंबंधी आजार, डोळ्यांचे संसर्ग आदी रुग्ण वाढत आहेत. सुरक्षेशिवाय उन्हामध्ये फिरल्यास उष्माघाताचा त्रास होण्याची शक्यता डॉक्टरांनी व्यक्त केली आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत अनेक मतदारांची नावं वगळण्यात आल्याचं मतदानाच्या दिवशी उघड झाल्यानंतर प्रशासनाविरोधात सर्व स्तरातून टीकेची झोड उठत आहे. या पार्श्वभूमीवर ठाण्याचे आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने नवमतदार नोंदणी तसंच मतदार ओळखपत्र दुरुस्ती मोहीम सुरू करण्यात आली आहे. यासाठी 02225333850 या क्रमांकावर संपर्क करण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. लोकसभा निवडणुकीसाठी पार पडलेल्या मतदानात निवडणूक यंत्रणेचा ढिसाळ कारभार समोर आला होता. मतदार यादीतून नावं वगळण्यात आल्यानं अनेक जुन्या जाणत्या मतदारांना मतदानापासून वंचित राहावं लागलं. ही बाब गंभीरतेनं घेत आमदार संजय केळकर यांच्या पुढाकारानं सचिन शिणगारे यांनी मतदार नोंदणी आणि दुरुस्ती मोहीम सुरू केली आहे. मतदार यादीमध्ये नाव नोंदणी आणि मतदार ओळखपत्रामध्ये दुरुस्ती करण्याकरिता तसंच ज्यांची नावं मतदार यादीतून वगळण्यात आली असतील अशांसाठी विशेष मोहीम सुरू केली आहे. त्यानुसार ज्यांना मतदार नोंदणी करायची आहे त्यांनी स्वतःचा फोटो, आधार कार्ड, वास्तव्याचा पुरावा आदी आवश्यक स्वयंसाक्षांकित कागदपत्रांसह जनसेवा कार्यालय, जय भवानी नगर, मराठी शाळेच्या मागे, माजिवडा, ठाणे येथे अथवा श्रमसाफल्य, वीर सावरकर मार्ग, 3 पेट्रोल पंपाजवळ, आरामबाग समोर या पत्त्यावर सचिन शिणगारे यांना 9892766111 या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन आमदार संजय केळकर यांनी केलं आहे.
बारावीचा निकाल काल जाहीर झाला. ठाण्यातील श्रीरंग कॉलेजमध्ये शिकणाऱ्या आदित्य नितीन गोखलेनं बारावीच्या विज्ञान परीक्षेत 94% गुण मिळवलेत. आदित्य गोखले हा ठाणे मार्केट येथील लाहोजी हाईट्स येथील असून विज्ञान विषयात त्याला 100पैकी 99 गुण मिळाले, तर भौतिकशास्त्रात 100पैकी 94, रसायनशास्त्रात 100पैकी 95 गुण मिळाले. त्यानुसार आदित्यला PCMमध्ये 96% गुण मिळाले. आदित्य गोखले याने आपले आईवडील दोघेही CA असून दोघेही वाणिज्य पार्श्वभूमीचं असल्याचं सांगितलं. परंतु आपल्यावर आपल्या पालकांनी अभ्यासाबाबत कधीही दबाव आणला नाही. त्यांनी आपल्याला कधीच सांगितलं नाही की तुझी वाणिज्य पार्श्वभूमी आहे, परंतु आपली आवड विज्ञानात होती, म्हणून त्यांनी आपल्याला फक्त विज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी संपर्क साधला आणि आज आपला निकाल असा लागलाय की बारावीच्या विज्ञान निकालात आपण 94.50% गुण मिळवले. दिवसातून तो 8 ते 10 तास अभ्यास करायचा आणि अभ्यासाव्यतिरिक्त तो लिहिण्यात जास्त वेळ वाया घालवत नसत, तर ते तो मनातल्या मनात आठवत असल्याचंही आदित्यनं सांगितलं. आदित्यनं बारावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना तुम्ही जास्त दडपणाखाली अभ्यास करू नका, तर तुम्ही तुमचा अभ्यास मनमोकळापणाने करा, कारण शेवटी परीक्षा तुम्हालाच द्यावी लागते. त्यामुळे तुम्ही जितक्या मोकळ्या मनाने अभ्यास करा, तुम्ही तितका जास्त अभ्यास कराल तितकाच तुम्हाला अभ्यासात रस मिळेल, असंही त्यांनी सांगितलं.
हो, नक्कीच. मला खूपच आनंद होतो आहे आणि माझे जे काही शिक्षक आहेत, जे किंवा ज्यांनी मला सपोर्ट केलं, माझे इस्पेशली माझे पालक आणि बाकी पण माझे मित्रपरिवार वगैरे सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केलं. त्यामुळेच मला वाटतं की मी इथपर्यंत पोचू शकलो.
तर पालकांचा कसा सपोर्ट होता तुला?
पालकांनी मला खूप सपोर्ट केलं. म्हणजे आता मला म्हणजे घरी कधी कधी अभ्यास व्हायचा नाही तर मी क्लासला जाऊन अभ्यास करायचो. तर क्लासला आईवडिलांनी मला डबा पोचवून दिला. तर ते सगळं आणि बाकी अजून काही लागलं तर लगेच धावपळ करणे वगैरे, तर यांनी अशा प्रकारे मला खूप सपोर्ट केला.
दिवसाला किती तास तू अभ्यास करायचा?
दिवसातून मी जवळपास 8 ते 10 तास अभ्यास करायचो. पण मी जनरली असंच रेकमेंड करतो सगळ्यांना की तुम्ही किती तास अभ्यास करता यापेक्षा जास्ती महत्त्वाचं आहे की तुम्ही किती तास प्रॉडक्टिव्हली आणि इफेक्टिव्हली अभ्यास करतात. म्हणजे जरी तुम्ही 5 तास जरी अभ्यास करत असाल नॉर्मल इफेक्टिव्हली, तरी it is well and good.
डोंबिवलीत असणाऱ्या MIDC परिसरात आज दुपारी भीषण स्फोट झाल्याची माहिती समोर येत आहे. या स्फोटाचं नेमकं कारण आणि तीव्रता अद्याप समजू शकली नाही. मात्र डोंबिवली MIDC पासून लांबच्या अंतरावर असलेल्या परिसरातूनही आकाशात उठत असलेले काळ्या धुराचे प्रचंड लोट स्पष्टपणे दिसून येत आहेत. यावरून स्फोटाची तीव्रता जास्त असल्याचा अंदाज बांधला जातोय. MIDCतील कंपनीतील बॉयलरमध्ये ब्लास्ट झाल्याची माहिती मिळाली असून MIDC phase 2 मधील कंपनीत ब्लास्ट झाल्याचं सांगितलं जात आहे.
प्राथमिक माहितीनुसार MIDC परिसरातील केमिकल कंपनीतील बॉयलरमध्ये हा स्फोट झालाय. या कंपनीचं नाव अद्यापही समजू शकलं नाही. मात्र या स्फोट झाल्यानंतर डोंबिवली परिसरातील अनेक किलोमीटरपर्यंत या स्फोटाचे हादरे जाणवले. त्यामुळे या परिसरातील अनेक इमारतींच्या काचा फुटल्या. हा स्फोट शक्तिशाली असण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता या स्फोटात किती जीवितहानी झालीय याकडेही सर्वांच्या नजरा लागल्यात. सध्या या ठिकाणी अग्निशमन दलाच्या 5 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आग विझवण्याचे काम सुरू आहे. या दुर्घटनेत 6 ते 7 कामगार गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे.